नमस्कार, मी आहे ओंकार कुलकर्णी आणि तुम्ही पाहतायत Digital Kesari. काल रात्री श्रीनगर हादरलेला आहे. नौगाम पोलीस स्टेशनच्या आत एक प्रचंड बॉम्ब सदृश्य स्फोट झाला, ज्यामध्ये मृतांचा आकडा वाढत चाललाय आणि जखमींची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. ही घटना अपघात होती की दहशतवादाचा नवा चेहरा, पुढील 4 मिनिटात संपूर्ण अपडेट देतो. तर झालं काय, काल रात्री 11:20च्या सुमारास श्रीनगरच्या नौगाम पोलीस स्टेशनमधील एका खोलीमध्ये अचानक आग लागली आणि क्षणातच मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका प्रचंड होता की इमारतीच्या भिंती, छत, लोखंडी गेट सर्व काही तुकडे तुकडे झालं. परिसरभर काच फुटल्याचा आवाज झाला. लोक घाबरून रस्त्यावर धावत आली. रात्रीच्या शांततेत हा आवाज दहशत निर्माण करणारा होता. या स्फोटात 6 जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झालेली आहे. जखमींची संख्या 27 पेक्षा जास्त असून त्यातील अनेक जणांची स्थिती गंभीर आहे. जखमींमध्ये पोलीस अधिकारी, फॉरेन्सिक टीमचे सदस्य, स्टेशनमध्ये ड्युटीवर असलेले कर्मचारी, हॉस्पिटलमध्ये अजूनही बरेच जण या स्फोटाशी झुंज देत आहेत. प्राथमिक तपासात मिळालेली माहिती धक्कादायक आहे. हा स्फोट जप्त अमोनिया नायट्रेट हाताळताना झालेला आहे. हे स्फोटक एका व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलशी संबंधित असल्याची शक्यता आहे. फरीदाबादमध्ये काही दिवसापूर्वी पकडलेल्या दहशतवादी गटाकडून जप्त केलेली ही सामग्री श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेली होती. तपासणी दरम्यान या स्फोटकाचे तापमान अचानक वाढले आणि क्षणात कंप्लीट डेटोनेशन घडली. या स्फोटाचा अचूक क्षण CCTVमध्ये कैद झालेला आहे. संपूर्ण रूम क्षणार्धात उडताना दिसते. या फुटेजवरून तज्ज्ञ सांगतायत की ही स्फोटकं अत्यंत हायली सेन्सिटिव्ह स्वरूपाची होती. सध्या NIA, forensic team, Jammu Kashmir police आणि CRPF मिळून त्या ठिकाणी तपास करतायत. पोलीस स्टेशनच्या संपूर्ण परिसराला त्या ठिकाणी सील करण्यात आलेलं आहे. स्फोटानंतर संपूर्ण नौगाम क्षेत्रात अफवा पसरली, दहशत पसरली आणि भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. लोकांना वाटलं की हा दहशतवादी हल्ला झाला आहे. अनेकांनी घराबाहेर पळ काढला. परिसरातील रहिवाशांनी सांगितलं की आम्हाला वाटलं की मोठा हल्ला झाला आहे. छत हललं, काचा फुटल्या, प्रचंड आवाज झाला. रात्री उशीरपर्यंत अग्निशमन दल आणि रेस्क्यू टीम त्या ठिकाणी कार्य करत होती. या घटनेनंतर जम्मू काश्मीर प्रशासन, केंद्र सरकार अलर्टवरती आहे. गृह मंत्रालयाने या अपघातावरील सविस्तर रिपोर्ट मागविला आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जप्त स्फोटकं पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्याची पद्धत, व्यवस्था आणि प्रोटोकॉल सर्व काही पुनरावलोकन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर ही होती काल रात्री श्रीनगरच्या मध्यभागी घडलेली दुर्घटना.
ही केवळ एक अपघाताची घटना नाही, तर देशातील सुरक्षा यंत्रणासाठी मोठा वेकअप कॉल आहे. डिजिटल केसरीला मी आहे ओंकार आणि अशाच अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि यूट्यूबवरती देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूया.